नमस्कार, आशूस किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी वेगळी रेसिपी बघणार आहोत, पारंपरिक पद्धतीची बासुंदी. बासुंदी बनवताना आपण आज साखरेचा वापर नाही करणार आहोत. अगदी जुन्या काळात आपली आजी पणजी ज्या वेळेला बासुंदी बनवायची तेव्हा त्या साखरेचा अजिबात वापर नाही करायचा. गुळाची बासुंदी बनवायची तरी देखील ती त्यांची बासुंदी फाटायची नाही किंवा दूध फाटायचं नाही. या दिवाळीला परंपरा आणि पौष्टिकतेने भरलेली अशी पारंपरिक बासुंदी नक्की ट्राय करा. मलाईदार दाटसर अशी gulachi Basundi 30 मिनिटाच्या आत कशी बनवायची, गूळ टाकल्यानंतर देखील दूध फाटायला नको त्यासाठी काही खास टिप आणि ट्रिक्स देखील सांगितल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप नका करू. मी एक जाड तळाची कढई घेतली आहे, त्यात 2 ते 3 चमचे एवढं पाणी घातलंय, ते यासाठी की आपलं दूध खाली चिटकायला नको किंवा करपायला नको. 1.5 लिटर एवढं मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे. याच्याने आपलं दूध पटकन आटतं. गॅस फुल ठेवायचा आहे. 5 मिनिटाच्या आत आपल्या दुधाला छान एक उकळी येऊन जाते. दुधाला उकळी येते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला गॅस जर फुल असेल तर कुठेही इकडे तिकडे न जाता अगदी दुधाकडेच लक्ष असायला हवं. आपल्या दुधाला छान एक उकळी आली आहे, त्यानंतर तुम्ही गॅस मीडियम करू शकता. स्लो नका करू, एक तर फुल एक तर मीडियमच असू द्या. अशाने आपलं दूध पटकन आटतं. मी इथं एक सुपारी टाकली आहे. सुपारी टाकल्याने आपलं दूध अगदी पटकन आटायला मदत होते. तुम्ही देखील एकदा ट्राय करून पहा. जर सुपारी नसेल तर आपला जो चहा पिण्याचा कप असतो तो देखील टाकला तरीही चालेल. माझी आई तर दूध पटकन आटण्यासाठी एक तर दुधात कप किंवा सुपारी घालायची. आपलं दूध बघू शकतात 50% एवढं तर आटूनच गेलेलं आहे. आधी वरती कढई फुल होती, आता अर्धी झालेली आहे. कडेने जे चिटकलेलं दूध असेल त्याला वेळोवेळी काढत राहा. आपलं दूध उकळताय तोपर्यंत मी तर ड्रायफ्रूट कट करून घेते. त्याच्यात फक्त मी काजू आणि बदामच घेतले. तुम्हाला हवं असेल तुम्ही अजून जास्त ड्रायफ्रूट त्यात ऍड करू शकतात किंवा नसेल तर कमी देखील असले तरीही हरकत नाही. काही जण काजू आणि बदाम भिजून मग टाकतात, पण माझ्या माहितीनुसार तरी काजू बदाम असे कट करून जर टाकले तर ते दुधात छान शिजतात आणि आपल्या बासुंदीला अजून छान स्वाद देखील येतो. कट केलेले काजू बदाम आपण बासुंदीत टाकून घेऊया. इथं अर्धा चमचा एवढा इलायची पावडर घातले. तुम्ही इलायची पावडर सोबत जायफळ देखील किसून घालू शकता, त्याने देखील छान आपल्या बासुंदीला स्वाद येतो. आता आपण इकडे गूळ वितळायला घेऊया. आपण आज साखरेचा वापर नाही करणार आहोत बासुंदी करताना. अगदी पारंपरिक पद्धतीने जशी गूळ टाकून बासुंदी बनवली जायची आपण तशीच बनवूया. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धा चमचा एवढा तूप घ्यायचंय, सपाट वाटी एवढा गूळ घेतलाय आणि 1 चमचा एवढा पाणी घातलंय. गूळ वितळेपर्यंत छान मिक्स करत राहायचंय, नाहीतर खाली गूळ करपू शकतो. आपल्याला गुळाला पाक नाही बनवायचा आहे किंवा जास्त त्याला आटवायचं नाही, फक्त गूळ वितळेल एवढंच त्याला गरम करायचंय. वितळून झाला की त्याला चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे जे काही त्यात काडी कचरा किंवा खडे असतील तर ते वरती चाळणीमध्ये राहून जातील. तुम्ही इथं बघू शकता काळ्या कलरचा थोडा खडा टाईप किंवा कचरा दिसतोय, तो देखील त्यात अडकून बसलेला आहे, म्हणजे आपली बासुंदी कचकच लागणार नाही. वितळलेला गूळ आता बासुंदीत टाकून घेऊया हळूहळू आणि छान एका हाताने मिक्स करत राहायचंय. कलर बघू शकतात किती छान आलेला आहे आणि अजिबात आपली बासुंदी फाटलेली देखील नाहीये. आपली बासुंदी छान 70 ते 80% एवढी आटून गेलेली आहे. त्यानंतरच आपण गूळ घालायचा आहे. नंतर 1 ते 1.5 मिनिटं स्लो गॅसवर आपल्याला बासुंदी अजून आटवायची आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. पारंपरिक पद्धतीची गुळाची बासुंदी आपली तयार आहे. या दिवाळीला नक्की ट्राय करा. कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नव्या रेसिपी सोबत.